नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. संत नरहरी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडचे सुनील लेंदे यांनी मौजा कळमेश्वर पटवारी हलका नंबर सत्तावीस नगरपरिषद कळमेश्वर भूमापन क्रमांक आठशे तेवीस सरहद्दीतील भूखंड राजेश अढाऊ यांना सन दोन हजार एकवीस मध्ये पस्तीस लक्ष रुपयात विकला. तीस लक्ष रुपये घेऊन तसा करारनामा देखील करून दिला. उपरोक्त भूखंडाची रजिस्ट्री करून देण्याकरिता विनंती केली असता उडवा उडवीची उत्तरे देऊ लागला. भूखंडाविषयी अधिक चौकशी केली असता तो भूखंड दुसऱ्याला विकून आपली फसवणूक झाली असल्याचे कळताच लगेच आपण संत नरहरी इन्फ्रास्ट्रक्चर ऑफिस गाठून पैसे परत करण्याची विनंती केली असता सुनील लेंदे यांनी तीस लक्ष रुपयाचा चेक दिला, परंतु तो चेक देखील बानूस झाला. सुनील लेंदे यांनी आपली लाखो रुपयांनी केली फसवणूक केली असल्याचा आरोप राजेश अढाऊ यांनी आज पत्रकार परिषदेत केला. माझ्यासोबत फसवणूक झाली असं कळताच मी गेल्या एक महिन्यापासून पोलीस स्टेशन कळमेश्वरच्या चकरा मारत आहे, परंतु गैरअर्जदार सुनील लेंदे यांच्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदविण्यात गेले असता पोलीस यावर काहीच कारवाई करीत नसल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. या संदर्भात ग्रामीणचे पोलीस अधीक्षक तसेच सावनेरचे उपविभागीय पोलीस अधिकारी, कळमेश्वरचे पोलीस निरीक्षक आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तक्रार केली असल्याचेही त्यांनी सांगितले.
एक जागा खरेदी करायची म्हणून नरहरी इन्फ्रास्ट्रक्चर सुनील लेंदे प्रोप्रायटर मी यांच्याकडे गेलो असता त्यांनी मला अकृषक शेती आहे, आपलं जमीन आहे म्हणून सांगितलं आणि माझ्याकडून सौदा करून तीस लाख रुपया पस्तीस लाख रुपयामध्ये सौदा झाला. त्यामध्ये मी तीस लाख रुपये त्याला टप्प्याटप्प्याने दिलेले आहे आणि दिल्यानंतर काही दिवसानंतर मला कळलं की ते प्लॉट तो प्लॉट त्यांनी दुसऱ्याला विकले आहे तीन चार लोकांना. चोवीस आर जागा त्यांनी मला विकलेली होती. चोवीस आर जागा मग त्यांनी जास्त पैसे उकळून दुसऱ्याकडून त्यांच्याकडून पैसे घेऊन मला धोक्यात ठेवलं. आणि जेव्हा मला माहीत झाले, माहिती मिळाली की बा हा प्लॉट दुसऱ्यांना विकला आहे, तेव्हा मी तगादा लावला तर मला त्यांनी चेक दिला. चेक दिल्यानंतर तो चेक बाउन्स झाला आणि मग मी मग मी घाबरून पोलीस स्टेशनला तक्रार दिली आणि पोलीस स्टेशनला तक्रार देऊन आता एक महिना होऊन राहिलेला आहे. पण ठाणेदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही आपसी जर मार्ग निघत असेल तर काढा.
तर त्यावर तो ठाणेदार साहेबांचाही फोन उचलत नाही आहे. तर काय प्रकार आहे हे काही माहिती नाही आहे, पण ठाणेदार साहेबांचा फोन उचलत नाही, त्यामुळे ते मला इथपर्यंत यायची गरज पडली. मला माझा न्याय मिळाला पाहिजे हा माझा उद्देश आहे. माझे जे पैसे डुबीत झालेले आहे ते माझे निघले पाहिजे किंवा त्याला सजा मिळाली पाहिजे असा माझा मानस आहे. त्या दृष्टीने मी आज तुमच्यापर्यंत आलेलो आहो. तर हा जो आहे हा नंतर माहिती मिळाली की हा भामटा आहे. भामटा म्हणजे याच्या आधी याने चौदा करोड रुपयांचा घोटाळा केलेला आहे आणि चौदा करोडमध्ये याला सेंट्रल जेल सुद्धा याच्यामध्ये झालेली आहे. एक लेआउट यांनी घेत घेऊन शेतमालकाला पैसे न देता परस्पर लोकांना विकले, विकून यांनी पैसे घशात घातले आणि त्यांना कोणताही प्लॉट न देता त्या शेतमालकांनी जमीन आपली नागरी नांगरटी करून टाकली ट्रॅक्टरने आणि प्लॉट धारक हे मग कोर्टात गेले. तर या विषयावर त्याने या त्या शेतामध्ये त्याने जो घोळ केला त्याची सजा त्याला मिळाली आणि अजूनही त्याचं काही स्विस अकाउंट वगैरे केलेले आहे, अजूनही केस ते चालू आहे आणि त्याच ह्याच्यात आम्हाला त्यांनी धोक्यात आम्हाला फसवलं आहे.
तुम्हाला चेक दिला त्यांनी?
शेत आम्हाला मला प्लॉट दिले, बाकी लोकांनाही याच्या आधी त्यांना गंडवलं आहे.
आणि
किती लोक असे आहेत तुमच्या सोबत असे पीडित आहेत?
माझ्यासोबत चौतीस लोक आहेत. चौतीस लोक असे आहेत की ते ती जी जागा आहे ज्यांनी घेतली दुसऱ्या सत्तर आर मधली, जसं चोवीस आर मला दिली, बाकीची जी दिली ते चौतीस लोकांना दिली. तर चौतीस लोकांना ते आरक्षित जमीन आहे, ते आरक्षित नगरपालिकेने आठवडी बाजारासाठी नगरपालिकेने आरक्षित ठेवलेली होती. तो प्रस्ताव नगरपालिकेने ही जागा रद्द करण्यात यावी म्हणून पुण्याला तो प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु अजूनही तिथून काहीही रिपोर्ट आलेला नाही. म्हणजे ते आताही आरक्षित आहे.
तुमचा चेक बाउन्स झाला का?
हा बाउन्स झाला, मी तो त्याच भरोशावर मी तो पोलीस स्टेशनला रिपोर्ट टाकला.
कितीचा चेक आहे ते?
तीस लाख रुपयाचा चेक.
तुम्ही तिथे तीस लाखही दिले होते.
हा मी टप्प्याटप्प्याने त्याला दहा लाख पंधरा लाख असे तीस लाख रुपये मी टप्प्याटप्प्याने दिलेले आहे. ते करारनाम्यामध्ये नमूद आहे, करारनामा सुद्धा केला आहे त्याचा. याची केस आता पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर ही कारवाई करणं पोलिसांची आहे.
तुम्ही पेपर ॲड वगैरे दिली होती का जेव्हा तुम्ही घेतली होती?
नाही, कारण तेवढा प्रोसेस आमच्याकडे नाही आहे आणि तेवढं मोठं काही काम नाही बा. असं वाटलं कारण करोड दोन करोडची जागा असती तर मग ते गोष्ट वेगळी असती. एक छोटासा व्यवहार आहे आणि असं माहीत नव्हतं की हा.